सध्या महाराष्ट्रामधील वातावरण हे विविध घटनांमुळे पेटून उठलेलं आहे आणि त्यामुळे पोलीस प्रशासनावरती याचा अतिरिक्त भार पडत आहे. महाराष्ट्रामधली स्थिती ही नियंत्रणामध्ये राहावी यासाठी पोलिसांकडनं शर्थीचे प्रयत्न केले जात आहेत. अशातच कोल्हापूर जिल्ह्यातील पट्टणकोडी येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा परवानगीशिवाय उभारलेला पुतळा प्रशासन काढण्याच्या तयारीमध्ये आहे आणि याच घटनेमुळे आता कोल्हापूरमधील वातावरण पुन्हा संतप्त होऊ लागलेलं आहे. शिवभक्त जे आहेत ते रस्त्यावरती उतरलेले आहेत. पुतळा काढण्यास शिवभक्तांकडून मात्र याला मोठा विरोध. पुतळ्याच्या सभोवती मोठ्या संख्येने शिवभक्त बसलेले आहेत. पट्टणकोडी येथील गावात पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. संपूर्ण पट्टणकोडीमध्ये तणावाचे वातावरण निर्माण झालेले आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील पट्टणकोडी येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा परवानगीशिवाय उभारलेला पुतळा ही आता एक वादाचा मुद्दा ठरलेला आहे आणि हाच पुतळा काढण्याचा निर्णय जो आहे तो प्रशासनाने घेतलेला आहे. त्यामुळे पट्टणकोडी येथील वातावरण आता तंग झालेलं आहे. पोलीस प्रशासनाकडनं संपूर्ण पट्टणकोडी येथे कडेकोट बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. शिवभक्त मात्र आता संतप्त होऊन रस्त्यावरती उतरलेले पाहायला मिळत आहेत.
हे बघा, काही झालं, पुतळा आपण बसवलाय, हा इथंच राहायला पाहिजे, ही सगळ्यांची भूमिका आहे. छत्रपती शिवाजी महाराज हा कोणत्या जाती जात धर्मासाठी नाही किंवा आपल्या गावात त्याच्यासाठी विरोध सुद्धा नाही. पोलीस प्रशासन त्यांचं काम करते, आपण आपलं काम करूया. कुणीही कायदा हातात घ्यायचं काम करायचं नाही किंवा आपल्यामुळं कायद्याला घालून लागेल असं कृत्य कुणीही करायचं नाही.